नमस्ते महाराष्ट्रातील व देशभरातील सर्व पेन्शन वयामध्ये येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनींना सध्या महाराष्ट्र आणि देशभर जुनी पेन्शन योजना सर्वांना हवी आहे आणि यासाठी सर्व स्तरावर सरकारी नोकर निम सरकारी शिक्षक शिक्षकेतर रोजगार केंद्र सरकार त्याचबरोबर वैद्यकीय मंत्रालयाने असे सुमारे महाराष्ट्रामध्ये वीस एकवीस लाख असे बंधू आहेत जे जुन्या पेन्शनच्या प्रतीक्षेत आहेत आणि देशभरात साधारणतः काही दोन तीन करोडच्याही पुढे करोडोंच्या पुढे ही संख्या आहे पण सध्या भारत सरकार ज्यांचं वय निवृत्तीकडे जाईल या सर्वांसाठी युनिवर्सल पेन्शन योजना भारत सरकार आणतं यासाठी रोजगार मंत्रालयांच्याकडून पेन्शन फॉर ऑल युनिवर्सल पेन्शन स्कीम सरकार अनुपात हो, आहे आणि असा प्रस्ताव सरकार तयार करत आहे आता ही जी पेन्शन आहे आपल्या सर्वांना माहीत आहे की सरकारी नोकरीमध्ये जे आहेत व ज्या काही कंपन्या या आपल्या नोकरांना पेन्शन देतात त्यांना पेन्शन मिळते पण सरकारी नोकर व काही कंपन्या सोडत्या सोडल्या तर देशभरातले असंघटित क्षेत्रातले कामगार व्यापारी उद्योजक ज्यांना भविष्यात जगणं मुश्किल होतं उतार वयामध्ये शारीरिक क्षमता बौद्धिक क्षमता कमी होते आणि व्यक्तीला आरोग्य अन्य गोष्टीसाठी दुसऱ्यावर कुटुंबावर अवलंबून राहावं लागतं यासाठी भारत सरकार युनिव्हर्सल पेन्शन स्कीम ही सर्व स्तरांसाठी आणत आहे यामध्ये कामगार व्यापारी सर्वांचा सहभाग यात करायचा आहे ही योजना ऐच्छिक आहे अठरा वर्षापासून पुढचे लोक यासाठी सहभागी होतात की युनिवर्सल पेन्शन योजना ई पी ई सी अंतर्गत सरकार आणायचं आहे आणि याचं टार्गेट आहे पेन्शन फॉर ऑल अजून याचे प्रस्ताव तयार होत आहेत प्रस्ताव तयार होते आणि भारतातील सर्वच नागरिकांना ही ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ होऊ नकन होणाऱ्या नागरिकांना हो ही एक सुखद बातमी आहे की सर्वांना पेन्शन मिळणार आहे धन्यवाद